या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. बकरी ईदचा कसाईंना दणका, 30 गोवंश कत्तलीपासून जीवदान. काटी सावरगाव तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव या ठिकाणी कसाई लोकांनी आपल्या शेतात कत्तलीसाठी मोठ्या प्रमाणात गायी व बैल जर्सी जनावरे आणून ठेवल्याचं गोरक्षक लतेश हिरवे यांना माहिती कळली. ती माहिती त्यांनी अखिल भारतीय कृषी गोसेवा संघाचे महाराष्ट्र सचिव सुधीर भाऊ बहिरवाडे यांना दिली. त्यानुसार त्यांनी पोलिसांना कळवून पोलीस पथक घेऊन त्या ठिकाणी छापा टाकला असता तिथे गायी अनेक झाडाझुडपात बांधलेले होते. मोठ्या प्रमाणात चमडे, मांस व शिंगे तसेच हत्यार आढळून आले. काही आरोपी पोलिसांना बघून पळून गेले. पोलिसांनी गोरक्षकांनी कसाईने शेतात झाडाझुडपात सगळे बांधलेले जनावरे पकडून ते आणले. पिकअप वाहनातून शिवनंदी गोशाळा इथं पाठवून देण्यात आले. बकरी ईद असून सुद्धा बकरी कापायचं सोडून कसाई लोक गायी कापण्यात धन्यता मानतात का तर हिंदूंच्या भावना दुखावल्या जातात. यावेळी सुधीर भाऊ बहिरवाडे यांनी सरकारला मागणी करत की गोरक्षणाचा जो कायदा आहे तो अजून घट्ट करण्यात यावा. हा कायदा जोपर्यंत आजामीन पात्र होणार नाही तोपर्यंत कसाई गाय कापायचं सोडणार नाही. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी धाराशिव SP Ritu Kopar madam तसेच तामलवाडी पोलीस निरीक्षक ठाकूर साहेब, पोलीस उपनिरीक्षक लोंढे साहेब, इतर पोलीस कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. अखिल भारत कृषी गोसेवा संघाचे महाराष्ट्र सचिव सुधीर भाऊ बहिरवाडी, सोलापूर शहर संघटक प्रसाद झेंडगे, शहर उपसंघटक लतेश हिरवे, गोरक्षक ज्ञानराज गुंड माऊली, प्रसाद झेंडगे, सोन्या चौधरी, राहुल साठे, ज्योतिबा मुळे, अजय साठे, गजानन गुंड, अनिकेत साठे, रुपेश बेलेराव, ओंकार माऊलीकर, विशेष सहकार्य शिवनंदी गोशाळा यांचं लाभलंय. आपले नम्र रोहित बागल, अखिल भारत कृषी गोसेवा संघ धाराशिव जिल्हाध्यक्ष.
35 32 म्हणा.
जय श्रीराम. जय श्रीराम. आज काटी सावरगाव बकरीदचा दिवस, परत आज एकादस. पण किती सुद्धा गोसेवा आयोगाने सगळ्यांनी बोंबलून बोंबलून या कसायांना सांगितलं की गाई कापू नका, गाई हिंदू धर्माची माता आहे, त्यांच्या भावना दुखावू नका. काही नाटक करून मीडियाला सांगतात की नाही आम्ही गाई कापणार नाही, आम्ही भारताचे नागरिक आहोत, आम्ही कायदा मानतो. पण हे लोक कधीसुद्धा कायदा मानत नाहीत. कधीसुद्धा त्यांनी आपल्या भारताचे नागरिक नाही, त्यांनी हे जे गाई कापणारच शेवटी त्यांचं, कारण त्यांना माहीत आहे गाई कापली तर हिंदू धर्माच्या भावना दुखावल्या जातात. आम्ही आता हे काटे सावरगाव म्हणून गाव आहे, या गावात आम्ही आलो. तिथे एका ठिकाणी कटिंग चालू होती, कापलेलं मांस सापडलं, हाडं सापडले, परत शिंग सापडले, गाईचे हत्यारं सापडले, 35 गाई सापडल्या. म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचं का नाही, फक्त आपली गोमाता त्यांना कापायचं आहे. बकरी ईद, बकरी हा शब्द आहे तरी ते बकरीला सोडून गाईच का कापायचं त्यांना पाहिजे, तर त्यांना आपल्या हिंदू धर्माच्या भावना दुखायच्या आहेत. मी त्यांचा पहिला घोर निंदा करतो आणि त्यांचा निषेध करतो. तर ह्या कसायांना आज आपले लोंढे साहेब आहेत, त्या लोंढे साहेबांनी आणि तामलवाडीच्या पोलीस स्टेशनने मोठी कारवाई केली आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि यापुढं आम्ही हे गोहत्या हिंदुस्तान, गोहत्या मुक्त हिंदुस्तान करणार म्हणजे करणार, किती बी आम्हाला काय बी त्रास होऊ दे. आज हे सर्व गोरक्षक इथं हजर झालेले आहेत, ते आमच्या अखिल भारत कृषी गोसेवाच्या वतीने कारवाई झालेली आहे. मी सर्वांचे अभिनंदन मानतो, पोलिसांचे अभिनंदन मानतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम. साहेब तुम्ही दोन शब्द कट करून कट.
तामलवाडी पोलीस ठाणे यांच्या वतीने काही गोरक्षकांनी तक्रार केली होती की मौजे काटे हद्दीमध्ये गट नंबर 1133मध्ये काही कुरेशीनी गायी आणलेल्या आहेत आणि त्या कतलीसाठी वापरणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचा स्टाफसहित आम्ही या ठिकाणी आलो आणि पाहिलं असता त्या ठिकाणी 11 पोत्यामध्ये गोवंश जातीचे कातडे आम्हाला एका पत्र्याच्या शेडमध्ये सदर ठिकाणी मिळून आले. आजूबाजूला पाहणी केली असता वेगवेगळ्या शेडमध्ये एकूण 35 गायी या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. सदरच्या गायी ताब्यात घेतलेल्या आहे. सदरचे जे गोवंशीय कातडे आहेत त्याची 11 पोती आम्ही घटनास्थळावरून जप्त केलेली आहेत आणि ती कट करण्यासाठी लागणारे जे सत्तूर आणि इतर साहित्य आहे, लाकडी कुंदा, हे देखील आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. घटनास्थळावरून काही जनावरांचे शिंगे देखील जप्त केलेली आहेत. सदर आरोपी त्याला देखील ताब्यात घेतलेला आहे. वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.